सुप्रभात मंडळी, मी Neelima Patwardhan आणि सध्या आपण वाचत आहोत विद्याताई पेठे लिखित कथा मनातल्या जनातल्या हे त्यांचं पुस्तक आणि त्यातली जी गोष्ट सध्या आपण वाचत आहोत तिचं नाव आहे मुक्ती हवी मज. मागच्या भागात आपण बघितलं की एमिली परत घरी आली. आता बघूया पुढे काय होतंय. बानवेलला आता ब्रॅडफोर्ड येथे स्वतःचा स्टुडिओ काढून देण्यात आला होता, पण व्यवहार चातुर्य, हरहुन्नरीपणा यांच्या अभावामुळे तो वर्षभरात अपयश आणि कर्जाचा डोंगर घेऊन परत आला. हे कर्ज फेडायचं कसं हा प्रश्न तिघी बहिणींसमोर उभा राहिला. ही परिस्थिती सावरण्यासाठी शार्लट आणि ॲनी यांनी निरनिराळ्या कुटुंबात जाऊन शिक्षिकेची कामं स्वीकारली. बानवेल त्याच्या चिंतेत गर्क. परत एमिली एकटी पडली. तिला विमुक्त होण्याचा ध्यास लागला होता. देहबंधन सोडून आत्मा मुक्त होत नाही याचं तिला दुःख होतं. गोंडल पोएट्रीची कल्पनारम्य गोडी तिच्या मनाला दिलासा द्यायची. त्या कवितेत प्रेम होतं, विरहिणीची व्यथा होती, योगिनीचा विराग होता. तिच्या मनातलं सर्व काही होतं, पण कौटुंबिक प्रश्न तिची पाठ सोडत नव्हते. कर्जफेडीसाठी शार्लटनं नवा उपाय योजला. असं घरोघरी जाण्यापेक्षा आपल्या घरीच शाळा काढू. एमिलीची मूकसंमती धरून ती तयारीला लागली. पण त्यांच्याकडे कुठे मोठ्या पदव्या होत्या. त्या काळी कमीत कमी फ्रेंच आणि जर्मन भाषा येणं आवश्यक मानलं जायचं. या भाषा त्यांना येत नव्हत्या. मग शाळेत येणार कोण? आता आधी या भाषा शिकायच्या, मग शाळा काढायची असं ठरलं. फ्रेंच भाषा शिकण्यासाठी शार्लटनं ब्रुसेल्सला जायचं ठरवलं. बरोबर एमिलीला नेलं. परत एमिली तिला नको असलेल्या शाळेच्या कोंडवाड्यात अडकली. पण पोटापाण्यासाठी हे करणं भाग होतं. मिसेस हेगर यांच्या वसतिगृहयुक्त शाळेत राहायची छान सोय झाली. त्या शाळेच्या मुख्याध्यापिका पण होत्या. श्री हेगर फ्रेंच शिकवत. एमिलीचा फ्रेंच भाषेशी अजिबात परिचय नव्हता, पण एमिलीची प्रखर बुद्धिमत्ता शिक्षकांच्या लक्षात आली. तिने लिहिलेले सात निबंध अजून जपून ठेवले आहेत. त्यातील तिचे विचार, प्रतिक्रिया तिच्या स्वतंत्र बाण्याची साक्ष देतात. तिच्या अलौकिक बुद्धिमत्तेने शिक्षकांना चकित केलं होतं. सहा महिन्यात भाषा आत्मसात करायची होती. सहा महिन्यांनी हेगर मंडळींनी शार्लटला आपल्या शाळेत इंग्रजीची अध्यापिका म्हणून नेमलं. एमिलीला लहान मुलांचे वर्ग द्यायचे असं ठरलं.
पण इकडे मावशी आजारी असल्याची तार आली आणि दोघीजणी ब्रुसेल्स सोडून घरी परतल्या. त्या येईपर्यंत मावशीचं देहावसान झालं होतं. त्या घरी आल्या त्या जणू काही संकटांना सामना करण्यासाठीच आल्या असाव्यात असं झालं. मावशीचा आधार गेला. बनवेलची म्हणजे भावाची रेल्वेतली नोकरी गेली. त्याच्या हाताखालच्या कर्मचाऱ्याने चूक केली, पण यालाच जबाबदार धरलं गेलं. ॲनीचा ज्याच्यावर जीव जडला होता तो रेव्हरंड बेटमन रोगाच्या साथीला बळी पडला, म्हणून ती दुःखात बुडाली होती. एमिलीचा लाडका हिरो म्हणजे ससाणा मेला. पॅट्रिक बॉन्टे एकदम अलिप्त झाले. या निराशेत एकच आशेचा किरण दिसला, तो म्हणजे मावशीनं काटकसर करून दीड हजार पाऊंड जमा करून ठेवले होते. ते तिघींमध्ये समान वाटले होते. भाऊ आपल्या पायावर उभा राहील ही खात्री असल्यामुळे त्याच्या नावे रक्कम ठेवली नव्हती. प्रत्येकीला पाचशे पाऊंड म्हणजे खूप वाटले. आता शाळा काढता येईल याची शार्लटला खात्री वाटली. ती आणखी शिक्षण घेण्यासाठी ब्रुसेल्सला निघून गेली. ॲनीनं रॉबिन्सन कुटुंबात शिक्षिकेचं काम स्वीकारलं. त्या कुटुंबातील अकरा बारा वर्षांच्या मुलाला शिकवण्याचं काम बनवेलला मिळालं. घरात एमिली एकटीच राहिली. हे एकटेपण तिला शाप नसून वरदानच वाटलं. घरची कामं करावीत, पशुपक्ष्यांचा संसार सांभाळावा, भरपूर लिहावं वाचावं, माळरानावर भिरभिर फिरावं. माळरानात फिरताना निसर्गाशी तन्मय होताना नकळत तिच्या मुखातून काव्य प्रकटे. कधीतरी ते लिहिलं जाई. मुक्त जीवनाची मुक्त कविता बहराला आली होती. तिच्या जीवनातलं हे आनंदपर्व होतं. यावेळी कधी नाही ते तिच्या वडिलांना तिच्याविषयी जिव्हाळा वाटू लागला. ती त्यांना पियानो वाजवून दाखवी, वर्तमानपत्र वाचून दाखवी. मात्र त्यांनी सांगितलं तरी रविवारी चर्चमध्ये शिकवायला मात्र गेली नाही. अठराशे चव्वेचाळीस साल उजाडलं. शार्लट आवश्यक ती क्षमता घेऊन परतली. ॲनी बानवेल हेही सुट्टीत घरी आले. घर भरलं. शार्लटनं शाळेसाठी जाहिरात तयार केली, तोंडी प्रचार केला, पण प्रत्यक्षात शाळेत शिकायला कोणीही आलं नाही. या साऱ्यापासून एमिली मात्र अलिप्त होती. गेलं वर्षभर ती जे स्वतंत्र जीवन जगली ते सध्या हरवल्यासारखं झालं होतं. कविता सुचत नव्हती याचं तिला दुःख होत होतं. अठराशे पंचेचाळीस एमिली सत्तावीस वर्षांची झाली. परत संकटांचे वारे वाहू लागले.
ॲनी नोकरी सोडून आली होतीच, पण रॉबिन्सन कुटुंबानं बानवेलला काढून टाकलं. त्याचा अपराधच तसा होता. त्या घराच्या गृहस्वामिनीवर त्याचा जीव जडला होता. ही आगळीक कोण खपवून घेणार? त्याला नोकरीवरून काढून टाकलं. बानवेल या आघातानं खचला, मद्याच्या आहारी गेला, दिवसेंदिवस विनाशाकडे जाऊ लागला. लाडक्या भावाची ही अवस्था पाहून बहिणींच्या जीवाची घालमेल होत होती. या सुमारास ॲग्निस ग्रे ही कादंबरी ॲनीनं लिहायला घेतली. तिच्या दुःखाचे उदात्तीकरण त्यात केलं होतं. ब्रुसेल्समध्ये शार्लटचा जीव श्री हेगर यांच्यावर जडला होता, पण त्यांनी नकार दिला होता. ब्रॉन्टे कुटुंबाच्या सुखाच्या वाटा बंद झाल्या होत्या. सर्वच जणी आपल्या मूकभावना शब्दातून व्यक्त करत होत्या. एकदा शार्लटला एमिलीची कवितांची वही मिळाली. त्या वाचून तिला जाणवलं की आपली बहीण श्रेष्ठ प्रतिभावंत आहे. मग ॲनीनं तिच्या कविता दाखवल्या. शार्लट स्वतःही कविता करायची, पण एमिलीची चैतन्यानं भारलेली कविता वाचून तिनं एक संयुक्त काव्यसंग्रह प्रसिद्ध करायचा निश्चय केला. अडनाडी गावामध्ये राहणाऱ्या अप्रसिद्ध बहिणींच्या कविता प्रसिद्धीसाठी तरी कोण करणार खटपट ह्याच्यासाठी, असं झालं. शिवाय तिघींना आपापली नावं प्रसिद्ध करायला संकोच वाटत होता, म्हणून टोपण नावं लिहायची असं ठरलं. प्रत्येकीनं स्वतःच्या आद्याक्षरावरून सुरू होणारं नाव घेतलं. शार्लेटनं क्युरर बेल, एमिलीचं एलिस बेल आणि ॲनीनं ॲक्शन बेल अशी टोपण नावं घेतली. एमिलीच्या एकवीस, शार्लट, ॲनी यांच्या वीस वीस कविता, म्हणजे एकूण एकसष्ट कवितांचं पुस्तक छापायचं असं ठरलं. अठराशे सेहेचाळीसमध्ये मे महिन्यात अलॉट अँड जोन्स या प्रकाशन संस्थेनं हे काम स्वीकारलं. अटी अशा होत्या: पुस्तकाच्या कागदाची, छपाईची किंमत ब्रॉन्टे भगिनींनी द्यायची. जाहिरात, विक्री इत्यादी कारभार प्रकाशकांनी बघायचा. छपाईचा खर्च त्या काळी अवघा एकतीस पौंड आला. मावशीनं दिलेल्या पैशातून हा सर्व खर्च भागवता आला. अठराशे सेहेचाळीसच्या मे महिन्यात पुस्तक प्रकाशित झालं. काव्यसंग्रहाचं नाव होतं Poems by Currer, Ellis and Action Bell. यामुळे या दुःखी कुटुंबात किंचित आनंदाची लहर आली. आता मंडळी, थोडीशी तर आनंदाची लहर आली आहे. पुढच्या भागामध्ये आपण बघूया की ह्यापुढे काय होतं आहे. तर आज मी आपली म्हणजे रजा घेते आणि उद्या आपण बघूया की ह्याच्या पुढच्या भागात काय होणार आहे ते. नमस्कार.